नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत HBYCचे उद्दिष्ट. तर HBYCमध्ये आपण भेटी देत असतो आणि त्या मातांना समुपदेशन करत असतो, त्यांना सल्ले देत असतो त्यांच्या बाळाच्या वाढीचे, विकासाचे. तर आपल्या ज्या भेटी असतात 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 12 महिने, 15 महिने, या भेटीमध्ये आपल्याला काय काय तपासणी करायची आणि त्यांच्या वाढ आणि विकासाची कशी माहिती घ्यायची आहे हे आपण सर्व बघत असतो. तर या HBYCचे उद्दिष्ट काय आहे ते आपण आधी बघूया. तर या HBYCचे उद्दिष्ट आहे बालकांमधील आजारांचे व मृत्यूचे प्रमाण कमी करणे, लहान बालकांच्या पोषणाची स्थिती सुधारणे, लहान बालकांची योग्य वाढ व विकास याची खात्री करणे. जर हे जे 3 उद्दिष्टे दिली आपल्याला, तर ते आपण ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपण जे भेटी देत असतो आणि जे वाढ आणि विकास बघत असतो किंवा त्यांची स्थिती पाहत असतो पोषणाची, की त्यांना पोषण बराबर मिळते की नाही, त्यांचं वजन वाढत आहे की नाही आणि त्यांची योग्य वाढ होत आहे की नाही याची आपण खात्री करत असतो. तर HBYC हा या कार्यक्रमाच्या सुरुवातीचा भाग म्हणून आपण 42 दिवसानंतर 6 ते 7 भेटी व्यतिरिक्त 5 अतिरिक्त गृहभेटी देत असतो. आपण 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 12 महिने, 15 महिन्यांनी बालकांना भेटी देतो. तसेच कमी वजनाच्या बालकांना आणि SNCUमधील सुट्टी झालेल्या बालकांना सुद्धा आपण दर 3 महिन्यांनी भेटी देतो. तर या भेटी आपल्या HBYC कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या भेटी आहेत आणि या घरभेटीमध्ये आपण बालकांमधील समस्या लवकर ओळखून कुटुंबाला योग्य ती कारवाई करण्याची किंवा संदर्भित करण्याची जे काही मदत करत असतो. जर या गृहभेटीमध्ये आपल्याला एखादा बालक कमी वजनाचा किंवा त्याचा वाढ विकास जर खुंटलेला आहे किंवा आपल्याला तसं आढळलं आपण, तर त्या बालकांना आपण आरोग्य संस्थेमध्ये संदर्भित करत असतो. या अतिरिक्त गृहभेटीमुळे पहिल्या 15 महिन्यामध्ये जे बालकं आहे त्यांच्यासोबत आणि त्यांच्या पालकासोबत आपला जास्तीत जास्त संपर्क वाढतो आणि यामुळे काय होते की आपल्याला जे काही उद्दिष्ट साध्य करायचे आहे HBYCचे ते आपले परिपूर्ण होते. तर या भेटीमध्ये आपण पहिले जे 6 महिने आहे ते आपण मातेला सांगतो की निव्वळ स्तनपान देण्यासाठी त्यांना प्रोत्साहन करतो आणि निव्वळ स्तनपान द्यायला सांगतो. त्यानंतर त्यांना 6 महिने पूर्ण झाल्यावर त्यांना वेळेवर आहार, पुरेसा आणि योग्य पूरक असा आहार देण्यासाठी सांगतो आणि पोषणाची स्थिती बघतो, बाळाच्या आरोग्यविषयक समस्या आहेत का ते बघतो, व्यवस्थापन कसे करायचे ते सल्ला देतो, मार्गदर्शन करतो. मातेला आपण ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी या HBYCमध्ये आपण सक्षम करत असतो.
त्यानंतर जे त्यांचे लसीकरणाचे कार्ड आहे त्याचा आपण उपयोग करतो की त्यांचे वाढ आणि विकास कसा आहे ते बघण्यासाठी, विकासात विलंब आहे का आपण हे ओळखतो. त्याच्यानंतर बालकांचे सामान्य जे आजार आहे त्याच्यापासून बचाव आणि व्यवस्थापन कसे करायचे हे सुद्धा आपण बघतो या HBYC कार्यक्रमाअंतर्गत. त्यानंतर दिलेला औषधोपचाराचा पाठपुरावा करणे, जसं की आपण सायरप आहे, IF syrup आहे, 6 महिन्याच्या बाळाला आपण द्यायला सुरुवात करत असतो आणि कसं द्यायचं हे माताला आपण सांगत असतो आणि त्या सायरपचे काय काय फायदे आहे ते सुद्धा आपण माताला सांगत असतो. तर हे HBYCचे असे उद्दिष्ट आहे जे आपल्याला साध्य करायचे एक आशा म्हणून. जे आपण ज्या गृहभेटी करतो त्या गृहभेटीमध्ये आपल्याला जे उद्दिष्ट दिले आहे, बालकांमधील आजाराचे आणि मृत्यूचे प्रमाण कमी करणे, लहान बालकांच्या पोषणाची स्थिती सुधारणे आणि लहान बालकांची योग्य वाढ व विकास याची खात्री करणे. तर हे आपल्या HBYCचे हे उद्दिष्ट आहे. तर आपण खूप चांगल्या प्रकारे हे कार्यक्रम राबवत आहोत HBYC अंतर्गत. तर एक आशा म्हणून आपल्या गृहभेटी खूप चांगल्या आहेत आणि खूप चांगलं आपण मार्गदर्शन करत आहे. तर असंच आपलं मार्गदर्शन असलं पाहिजे, असंच आपला भेटी असल्या पाहिजे. आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करत आहे. परत आपण भेटू HBYCच्या समोरील भेटीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.